न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळी 9 वाजेच्या दरम्यान रयत न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर शाळेच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त सावळीविहीर गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कर्मवीर अण्णांचा विजय असो या घोषणेने परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून रयत सेवक शिक्षक बँकेचे उपाध्यक्ष दिलीपराव डहाळे हे होते. ते यावेळी बोलताना म्हणाले की रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष तो शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत प्रामाणिकपणे जपणारे आणि वाढवणारे कर्मवीर अण्णा यांचे कार्य महान असून 750 शाळा, 14,000 शिक्षक, जवळजवळ 4.5 लाख विद्यार्थी या रयत शिक्षण संस्थेत आजवर शिक्षण घेत आहेत. शिक्षणाची ज्ञानगंगा प्रत्येक गरिबाच्या घरी पोहोचण्याचे काम त्यांनी केलं. विद्यालयासाठी आपल्या बँकेमार्फत शाळेच्या वॉल कंपाऊंडसाठी प्रस्ताव शाळेने दिल्यास आपण 5 लाखाचा निधी कंपाऊंडसाठी उपलब्ध करून देणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
आपल्या विद्यालयाला पेवर ब्लॉकसाठी 1 लाख रुपयाची देणगी या ठिकाणी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जाहीर करा.
बहुजनांच्या मुलांसाठी पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र विकून त्या पैशातून बहुजनांच्या मुलांना शिकवण्याचे ध्येय कर्मवीरांनी मनी बाळगले होते.
विद्यालयामध्ये
जुनाट परंपरा, चालीरूढी या बंद करून विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या प्रवाहात आणण्याचं काम तसेच सर्व बहुजनांच्या मुलांना शिक्षणासाठी कोणतीही फी न घेता त्यांनी शाळा चालू केली.
पेवर ब्लॉक आवश्यक आहे, ते आपण त्या ठिकाणी हे बसवणार आहोत. तर त्यांचं विद्यालयाच्या वतीनं खूप खूप आपल्या सावळीविहीर ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थ सरपंच, उपसरपंच, सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थांच्या वतीनं.
कर्मवीर अण्णा यांच्या कार्यास जगी तोड नाही, असे सरपंच महासंघाचे राज्य उपाध्यक्ष, स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब जपे यांनी सांगितले. न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर या शाळेस वेळोवेळी मदत करणाऱ्या संस्थांना लोकप्रतिनिधी, मित्रपरिवार, ग्रामस्थ यांचा सत्कार न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे वतीने करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच महासंघ परिषदेचे राज्याचे अध्यक्ष दत्तात्रय शेटे यांनी सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेसाठी 1 लाख रुपयाचा निधी देणार असल्याचे सांगितले. उद्योगपती कडू पाटील यांनी शाळेसाठी वस्तू स्वरूपात मदत जाहीर केल्याचे सांगितले. शालेय विद्यार्थ्यांकडून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीनिमित्त मनोगते व्यक्त करण्यात आली. आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी तसेच स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेले विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सावळीविहीर गावचे सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, कैलास सदाफळ, गणेश कापसे, गणेश आगलावे, police पाटील संगीता वाघमारे, कापसेताई, रतन गायकवाड, एकनाथ आरणे, दिग्विजय कापसे, मुख्याध्यापक Tupe sir, Khedkar sir, Kalegure sir, Dumre sir, Waghchaure sir, Khan sir, Mhaske sir, Shinde madam, Kanade madam, शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांघिक मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक उदयन दिनेश आरणे, इयत्ता 9वी. उदयनचा पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक अभिनंदन. यानंतर निबंध स्पर्धा.
प्रथम क्रमांक अक्षरा वैभव पवार, इयत्ता सहावी. अक्षरा गौरव करावा. यानंतर निबंध स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक अनुष्का संदीप पवार. यानंतर
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.
रत्ने.